नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, पुढच्या काही दिवसामध्येच जवळपास पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त पदभरती ही राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे आणि याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या पदांची भरती होणार आहे त्या प्रत्येक पदाबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण एक सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपण वेगवेगळे जे पद आहेत जे महाभरतीमध्ये भरली गेली जाणार आहेत त्या सर्व पदांबद्दल माहिती पाहत आहोत. आज तसंच एक अतिशय महत्त्वाचं असं पद आहे अन्न पुरवठा निरीक्षक. त्याला आपण पुरवठा निरीक्षक सुद्धा म्हणतो, फूड सप्लाय ऑफिसर या नावाने सुद्धा हे पद ओळखलं जातं, पुरवठा निरीक्षक. ठीक आहे, हे पद अतिशय महत्त्वाचं आहे. गट क दर्जाचं जर हे पद असलं तर याचे प्रमोशन खूप चांगले चांगले आहेत, खूप मोठ्या पदापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. प्लस हे जरी गट क चं पद असलं तरी तुम्हाला वर्क जे आहे ते ग्राउंड फील्डवर राहून अधिकारी म्हणून काम करता येतं आणि अतिशय महत्त्वाचं पद आहे, अतिशय काम करण्यासाठी सुद्धा चांगलं पद आहे. याच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. याच्या अगोदर या पदाच्या रिक्त जागा किती याच्याबद्दल तुम्हाला माहिती देतो पहिल्यांदा, सर्वात पहिल्यांदा, म्हणजे मग ते कॉन्फिडन्स येतो पुढे तुम्हाला की पुढे काय काय किती गरजेचं आहे किंवा आपण हा व्हिडिओ पाहावा का नाही पाहावा. याच्यासाठी मागच्या वेळेस ज्यावेळेस ही जाहिरात आली, आता I B P S नी परीक्षा घेतली होती, त्या परीक्षेमध्ये साधारणतः पावणे चारशे पर्यंत जागा होत्या. याच्यामध्ये दोन प्रकारच्या जागा होत्या, पुरवठा निरीक्षक म्हणून होतं आणि दुसरं जे पद होतं ते हे होतं आपलं वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक हे पद होतं. दोन्ही पुरवठा विभागातल्या वेगवेगळ्या परीक्षा नव्हत्या दोन्हीसाठी, दोन्हीसाठी मिळून एकच परीक्षा होती. अशा प्रकारचं या परीक्षेचं स्वरूप होतं. आता बघा, नवीन जे एक जुलै दोन हजार पंचवीस चा हा माहिती अधिकार आहे, या माहिती अधिकारानुसार एकूण सरळ सेवेसाठी फक्त प्रमोशन वगैरे सगळं सोडून सरळ सेवेसाठी दीडशे पद हे पुरवठा निरीक्षकाचे रिक्त आहेत. याच्यामध्ये वरिष्ठ लिपिकाचे सुद्धा ऍड होतात, ते पाच पन्नास असतील, म्हणजे दोनशे पद रिक्त आहेत. पण या जागा फक्त दोनशे नसणार आहेत, ज्यावेळेस भरती येईल त्यावेळेस या जागा थोड्याशा जास्त असणार आहेत. याचं कारण असं आहे की नव्याने आकृतीबंध हे काय केले जात आहेत, वेगवेगळ्या विभागाचे राज्य सरकारकडून मागवले जात आहेत, त्याच्यामुळे याच्या जागेमध्ये आणखी भर पडणार आहे. त्याच पद्धतीने अजून एक महत्वाचं म्हणजे मागच्या वर्षीपासून जे अन्न व नागरी पुरवठा विभागाचं हे पद आहे, या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या या पदामध्ये काय केलं गेलेलं आहे तर महसूलचे कर्मचारी मोठ्या प्रमाणावर वापरले जात होते, पण आता स्वतःचे कर्मचारी सुद्धा नियुक्त करायला यांनी सुरुवात केलेली आहे. याच्यामुळे या जागेमध्ये वाढ होणार आहे. साधारणतः माझा तरी अंदाज अडीचशे तीनशे पर्यंत या जागा असू शकतात आणि खूप जागा आहेत या, कमी नाहीत. पण आता कसं आहे, तलाठी एवढ्या तर जागा येऊ शकत नाहीत, पण तलाठी आणि हे याचा दर्जा जरी गट क चा समान तुम्हाला वाटत असला तरी सुद्धा हे पद तलाठीपेक्षा खूप बेटर आहे, मोठं आहे, अधिकारी पद आहे हे, लक्षात, त्याच्यामुळे महत्वाचं हे माहितीचा अधिकार आहे एक जुलैचा. पण याच्यामध्ये जागांमध्ये वाढ होणार आहे. मी तुम्हाला जर डायरेक्ट सांगितलं की नाही नाही जागा एवढ्यात तर विश्वास बसत नाही. आपला एक आहे तर की तुमचा ट्रस्ट महत्वाचा आहे. उगाच काहीतरी येऊन तुमच्या पुढे येऊन काहीतरी वायफळ बाता मारायच्या आणि एवढ्या जागा येणार आहेत आणि आत्ता जाहिरात येणार आहे उद्या जाहिरात येणार आहे, म्हणजे मंत्र्यालाच माहित नाही जाहिरात कधी येणार, सचिवाला माहित नाही आणि याला बरी माहीत झाली जागा जाहिरात कधी येणार आहे ते, अशा प्रकारे नाहीये. जाहिरातबद्दल अपडेट नाहीये. एवढं सांगू शकतो की मेगा भरतीमध्ये हे शंभर टक्के पद आहे आणि खूप भारी पद आहे, खूप म्हणजे खूप. पुढे तुम्हाला सांगतो कशा पद्धतीने आहे ते. काय असतं, जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत कोणती ना कोणती नोकरी मिळाली पाहिजे असं वाटतं, पण नंतर मग आपल्याला वाटतं की अरे यार ह्या याचा प्रमोशनचा प्रॉब्लेम आहे, इथं ड्युटीचे प्रॉब्लेम आहेत, बाकीचे प्रॉब्लेम आहेत, इथं काही काम करायला चांगलं स्कोप नाहीये. पण असं नाहीये इथं. इथं तुमचा थेट जनतेशी संबंध आहे, तालुक्याचे तुम्ही अधिकारी असणार आहेत पूर्ण, आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला काम करण्यासाठी व्याप्ती सुद्धा खूप जास्त असणार आहे, चांगल्या पद्धतीचं काम करता येणार आहे, त्यासाठी हे पद महत्वाचं आहे. पात्रता काय बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे शैक्षणिक पात्रता काय आहे तर पदवीधर आहे, म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर असणं गरजेचं आहे. पण याच्यामध्ये आणखी एक आहे, जर तुमचं बीटेक फूड टेक्नॉलॉजीमध्ये झालं असेल किंवा फूड सायन्समध्ये किंवा फूड टेक्नॉलॉजीमध्ये तुमची जर डिग्री झालेली असेल आणि समजा एका जागेवर समान मार्क आहेत, म्हणजे जे मेरिट लागलेले, समजा आता समजा दोनशे मार्काचा पेपर आहे, एकशे बासष्ट मेरिट लागलेले, तर बरोबर एकशे बासष्ट वर दोघं जण आहेत, त्याच्यापैकी एक जणाचा फूड टेक्नॉलॉजी झाली आणि एकाची नॉर्मल दुसरी टेक्नॉ डिग्री झालेली, तर तिथं प्रेफरन्स कोणाला दिला जातो, हा अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञानमध्ये फूड टेकमध्ये ज्याची डिग्री झाली त्याला मिळाला जात, प्राधान्य हे दिलं जातं आणि त्याला घेतलं जातं. वयाची मर्यादा एकवीस ते अडतीस वर्ष आहे, तलाठीसारखंच आहे सेम, अडतीस आहे. आणि जर आरक्षण असेल तर तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुमची वयाची मर्यादा त्रेचाळीस आहे, आणि तुम्ही अंशकालीन असाल, प्रकल्पग्रस्त असाल, अनाथ असाल तर तुमची वयाची मर्यादा पंचेचाळीस वर्ष आहे. म्हणजे वयाचे खूप भरपूर वय आहे, वयाची काही अडचण नाही आहे, कमाल वयाची कोणती अडचण नाही, अडचण नाही, किमान वयाची आहे एकवीस वर्ष तुमचं पूर्ण असणं गरजेचं आहे. बाकी दुसऱ्या कोणत्याही पात्रतांची आवश्यक नाही, म्हणजे प्लेन डिग्रीवर असणार हे पद आहे. तुम्हाला वाटत असलं ही तरी आठ, पण ही आठ शेवटच्या एका पोरासाठी फक्त, ते असेल का नाही याची गॅरंटी नाही, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. प्लेनच आहे, पदवीधर तुम्ही असणं या पदासाठी गरजेचं आहे. अभ्यासक्रम काय, सेम तलाठीचाच अभ्यासक्रम, काही बदल नाही, फक्त मागच्या वेळेस तलाठी परीक्षा Tcs ने घेतली होती आणि ही परीक्षा पुरवठा निरीक्षकाची परीक्षा ही ibps ने घेतलेली होती, तर पण syllabus मध्ये काही बदल नाहीये. मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, गणित बुद्धिमत्ता आहे. प्रत्येकाचे पंचवीस प्रश्न असतात, पंचवीस पंचवीस आणि एक प्रश्न दोन मार्काला असतो, म्हणजे पन्नास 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 असा दोनशे गुणाचा पेपर असतो, शंभर प्रश्न असतात. निगेटिव्ह मार्किंग तलाठीप्रमाणे याला सुद्धा नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आणि वेळ सुद्धा दोन तासाचा आहे, दोन तास वेळ असतो. पण तुम्हाला जर सिलेक्ट व्हायचं असेल तर किमान मेरिट तर लावलंच जातं, पण कमीत कमी पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण सुद्धा मिळाले पाहिजे. म्हणजे दोनशेचे पंचेचाळीस टक्के म्हणजे किमान नव्वद पेक्षा जास्तच मार्क पाहिजेत. एखादी जागा प्रकल्पग्रस्ताला आहे, आलं लक्षात, आणि <clears throat> प्रकल्पग्रस्ताला एकच जागा आहे आणि सगळ्यात जास्त मार्क पडलेले प्रकल्पग्रस्ताचा समजा नव्वद पेक्षा कमी, समजा पंच्याऐंशी मार्क आहेत त्याला, शहाऐंशी मार्क आहेत, आलं लक्षात? तरी सुद्धा त्याला घेतलं जात नाही, कारण काय, किमान गुणाची अट आहे नव्वद. तुम्ही कॅटेगरीमध्ये कितीही कमी मार्क असू द्या, डायरेक्ट ते पद रिक्त ठेवलं जातं, पण घेतलं जात नाही. किमान तुम्हाला पंचेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त गुण हे असणं गरजेचं आहे. syllabus हाच आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता अशा प्रकारे. फक्त इथं काय केलेलं आहे, थोडासा syllabus डिक्ले डिटेलमध्ये दिलेला आहे. जसं की तलाठीमध्ये सिले फक्त चार विषय ते असं सांगितलं होतं. काय काय आहे, मराठीचं दिलेलं आहे पंचवीस प्रश्न नेमके कशा कशावर विचारले जातात, शब्द हे नाही सांगत तुम्हाला, सेमच आहे. म्हणी, उतारा, उतार्यातील प्रश्न, म्हणी, वाक्यप्रचार, व्याकरण, वाक्यरचना, शब्दसंग्रह. इंग्रजीमध्ये सुद्धा common vocabulary, sentence structure, grammar, use of idiom and phrases and their meanings आणि कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज हे आहे. सामान्य ज्ञानमध्ये मात्र थोडंसं विषयानुसार डिटेलमध्ये दिलेलं आहे. चालू घडामोडी आहेत जागतिक तसेच भारतातील, म्हणजे महाराष्ट्रातील चालू घडामोडी विचारणार नाहीत. हा जुना syllabus, याच्यामध्येही कदाचित बदल होऊ शकतो, कारण की हे पद सरळ सेवेनेच भरलं जाईल याची शाश्वती मी लगेच देऊ शकत नाही. ते जर Tcs घेईल किंवा ibps घेईल, हे पद MPSC कडे सुद्धा जाऊ शकतं. लक्षात येतंय, MPSC कडे सुद्धा जाऊ शकतं. त्याच्यामुळे ते गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे सध्या syllabus मध्ये मी तुम्हाला एक सांगतो, syllabus मध्ये विषयात काही बदल होणार नाही. MPSC कडे जाऊ नाही तर कुठेही जाऊ, मी सारखा आपल्या व्हिडिओमध्ये सांगाव सांगत असतो, तुम्ही आतापासून अभ्यास करा रे. काय एक अन दोन जाहिरात आली की अभ्यास करायचा, अशा प्रकारे सिलेक्शन होत नाही. हे खूप चांगले पद आहेत, हे एवढं सोपा सोपी सहजासहजी नोकऱ्या मिळत नाहीत अशा. त्यासाठी तुम्हाला आतापासून मेहनत केली पाहिजे. तुम्ही हा प्रश्न तुमच्या मनात ठेवूच नका की Tcs घेईल का, ibps घेईल का, MPSC घेईल. तुम्हाला मराठी करायचंय, इंग्रजी व्याकरण करायचंय, गणित बुद्धिमत्ता करायचंय, जीके करायचंय, जीके मधले सगळे विषय करायचे. हा अभ्यास तुम्ही परफेक्ट करा, बाकीच्या गोष्टी निग्लेक्ट करा, दुर्लक्ष करा त्याच्याकडे. लक्षात येतंय? हा महत्वाचा मुद्दा तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. बघा, नागरिकशास्त्रामध्ये भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन, ग्राम ग्राम व्यवस्थापन, इतिहास, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, महाराष्ट्राच्या भूगोलच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, हवामान, त्याच्यानंतर शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी विषय. तसेच शासकीय अर्थसंकल्प, लेखा, लेखा परीक्षण. सामान्य विज्ञानमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, आरोग्यशास्त्र अशा प्रकारे ह्या गो-, गोष्टी आहेत. बाकी गणित बुद्धिमत्ता आहे. म्हणजे इथं दिलेले पॉईंट दिलेले असतात ना, तेव्हा तेवढेच पॉईंट पकडून अभ्यास करायचा असतो. लक्षात येते? पण जवळपास ढोबळ मानाने जीके मध्ये जेवढे घटक असतात तेवढे ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, त्यामुळे वेगळं काही सांगायची गरज नाहीये. लक्षात, इतिहास आहे, भूगोल आहे, विज्ञान आहे, राज्यशास्त्र आहे, चालू घडामोडी आहे, हेच कोर्स टॉपिक असतात. हे पंचवीस प्रश्न पन्नास गुण असतात. अशा प्रकारे ही आहे. दोन हजार तेवीस डिसेंबरमध्ये जी जाहिरात आली होती आणि दोन हजार चोवीस मध्ये हा पेपर झालेला आहे, त्याच्याबद्दल मी सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पदाबद्दल माहिती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्न व नागरी पुरवठा विभागाचं गट क दर्जाचं पद आहे. गट क दर्जाचं याचा स्केल आहे एस दहा. एस दहा म्हणजे P S I, S T I, S O एवढा स्केल आहे सातव्या वेतन आयोगानुसार. लक्षात येतंय? म्हणजे पगार दणकून आहे. साधारणतः तुम्ही जॉईन झाल्या झाल्याच तुम्हाला या ठिकाणी पेमेंट जे आहे ते साठ सत्तर हजार रुपये मिळू शकतं. आठव्या वेतन आयोग सत्तर हजार प्लसच अशा प्रकारचं आहे. त्याच पद्धतीने काय असतं तर बघा याच्यामध्ये काय असतं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची पुरवठा रचना असते. लक्षात, म्हणजे पुरवठा विभाग एक म्हणून काम करत असतो. तुम्ही ग्रामीण भागातले असेल तर रेशन रेशन कार्ड किंवा कुपन वगैरे तुम्हाला माहिती असेल तर हे सगळं काम हे हा पुरवठा विभाग बघत असतो. आणि जिल्ह्याच्या पुरवठा विभागाचा प्रमुख असतो जिल्हाधिकारी, म्हणजे जो कलेक्टर आहेत आपले, हे कलेक्टर पुरवठा विभागाचे जिल्ह्याचे प्रमुख असतात. त्यांच्या अंडर जिल्हा पुरवठा अधिकारी काम करत असतात. त्यांच्या अंडर कोण करतं रे? जिल्हा पुरवठा अधिकारी काम करतात. आता हे जिल्हा पुरवठा अधिकारी हे पद भरलं जात नाही. राज्यसेवेतून डेप्युटी कलेक्टर उपजिल्हाधिकारी जे असतात ना, त्या एका उपजिल्हाधिकाऱ्याला जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून चार्ज दिला जातो. म्हणजे डेप्युटी कलेक्टरच हा ओ म्हणजे तुम्हाला सांगितलं ना, महसूलचेच कर्मचारीकडे वापरले जातात. डेप्युटी कलेक्टर उपजिल्हाधिकारी एक काय असतात, जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून काम करतात. त्याच्यानंतर तहसीलदार हे तालुक्याचे काय असतात रे, प्रमुख असतात तालुक्याचे, तालुक्याच्या स्तरावर. त्याच्यानंतर जे नायब तहसील आहेत, तहसीलदार आहेत, त्याच्यापैकी एका नायब तहसीलदाराची पुरवठा नायब तहसीलदार म्हणून नियुक्ती केली जाते. नायब तहसीलदार पुरवठा म्हणजे ते तालुका पुरवठा अधिकारी म्हणून काम करतात नायब तहसीलदार. जसं उपजिल्हाधिकारी हे काय करतात रे, जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून काम करतात. तसं तालुक्यामध्ये एक काय कर तहसीलदार, नायब तहसीलदार काय करतात, पुरवठा अधिकारी तालुक्यासाठी म्हणून काम करत असतात. हे सुद्धा पद एमपीएससीतून राज्यसेवेतून भरलं जातं नायब तहसीलदार सुद्धा. डेप्युटी कलेक्टर तर आहेच, तहसीलदार तर आहेच, लक्षात ठेवा. आणि याच्या अंडर असतात पुरवठा निरीक्षक, जे तालुक्यासाठी पुरवठा निरीक्षक असतात ते तालुक्यासाठी, आणि ग्राउंड लेवलवर काम करण्याचं काम हे पुरवठा निरीक्षक करतात. मग याच्या खाली सुद्धा अनेक पद असतात, लिपिक वगैरे सगळे, पण हे महत्वाचं आहे पुरवठा निरीक्षक. लक्षात येत आहे, हे पुरवठा निरीक्षक हा तालुक्याच्या ठिकाणी असतो, त्याच्यावर नायब तहसीलदार, त्याच्यावर तहसीलदार, त्याच्यावर त्याच्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणजे डेप्युटी कलेक्टर, त्याच्यावर जिल्हाधिकारी, अशी पुरवठा विभागाची रचना असते. म्हणजे हे किती मोठं पद आहे लक्षात येतं तुमच्या. गट कच जरी असलं तर तालुक्याचा कारभार पाहण्याचं काम हे पुरवठा निरीक्षक करत असतात. हा लक्षात, काम काय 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 असतात यांचे बघा. स्वस्त धान्य दुकानाची तपासणी करणं पहिलं, जेही तालुक्यामध्ये स्वस्त धान्य दुकान आहेत त्या स्वस्त धान्य दुकानाची तपासणी करणं, किमान महिन्यामध्ये पंधरा तरी दुकानाची तपासणी केली पाहिजे किमान, अशी अट आहे त्यांना. हे महत्वाचं काम आहे. दुसरं काय असतं, हे जे रेशन कार्डवर धान्य मिळतं, गहू तांदूळ वगैरे, याचे गोदाम असतात आणि त्या गोदामाचा प्रमुख गोदामपाल असतो. त्या गोदामपालावर सुद्धा नियंत्रण ठेवण्याचं काम, कंट्रोल ठेवण्याचं काम हे पुरवठा निरीक्षकच करत असतात. तसंच त्या गोदामाची तपासण्या करणं, सगळ्या गोदामावर त्यांचंच कंट्रोल असतो, गोदामाच्या तपासण्या करण्याचं काम सुद्धा त्यांचंच असतं. आणि पुरवठ्याच्या बाबतीमध्ये, अन्न पुरवठ्याच्या बाबतीमध्ये म्हणजे रेशन कार्डवरचं धान्य वगैरे याच्या बाबतीत तालुक्यावर सगळं नियंत्रण हे पुरवठा निरीक्षकाचं असतं. आलं लक्षात? एवढं महत्त्वाचं पद आहे. त्याच पद्धतीने याचं प्रमोशन सुद्धा खूप चांगले आहेत. तुम्ही जर इकडे लक्ष द्या, प्रमोशन सांगतो तुम्हाला याचं कसं येते. हे का पुरवठा निरीक्षकचं प्रमोशन साधारणतः दहा वर्षानंतर प्रमोशन होतं, डायरेक्ट नायब तहसीलदार म्हणून प्रमोशन होतं. नायब तहसीलदार पुरवठा, लक्षात ठेवा, म्हणजे राज्यसेवेतून जे पद भरलं जातं त्या पदावर दहा वर्षामध्ये तुमचं प्रमोशन होतं. लक्षात येतंय? म्हणजे राज्यसेवेच्या एखाद्या पदावर डायरेक्ट गट कवरून जातं, म्हणजे प्रमोशन किती बघा. त्याच्यानंतरचं प्रमोशन होतं तुमचं तहसीलदार म्हणून सुद्धा प्रमोशन होऊ शकतं. तुमचं जिल्हा पुरवठा अधिकारीपर्यंत म्हणजे उपजिल्हाधिकारी, डेप्युटी कलेक्टरपर्यंत तुमचं प्रमोशन हे पुरवठा निरीक्षक म्हणून जर तुम्ही सिलेक्ट झालात तर तिथपर्यंत सुद्धा जाऊ शकतं. जिल्हा पुरवठा अधिकारी, कारण ते उपजिल्हाधिकारी समकक्ष पद असतात ते. आलं लक्षात? इथपर्यंत तुम्ही जाऊ शकता. तहसीलदार सुद्धा होऊ शकता प्रमोशननी. अशा प्रकारचे जे प्रमोशन खूप चांगले आहेत. आलं लक्षात? हे पदा अधिकार खूप जास्त आहेत आणि अधिकारी म्हणून हे पद आहे. जसं की तलाठी, तलाठीचं कार्यालय लहान आहे, कामाचा आवाका कमी. हे दोन्ही समान दर्जाचे पद वाटत असले तर याचा कामाचा आवाका मोठा आहे, अधिकार जास्त आहेत, प्रमोशन आणखी जास्त चांगलं आहे. अशा प्रकारे ह्या पद जे आहे पुरवठा निरीक्षक हे अतिशय महत्त्व, त्याच्यामुळेच या पदावर अनेक विद्यार्थ्यांचा डोळा असतो. प्रमोशन चांगलं आहे, कामं खूप चांगले करता येतात, अधिकारी म्हणून कामं करता येतात. लक्षात? पूर्ण तालुक्यावरचा पुरवठा विभागात कंट्रोल हा निरीक्षकाचा असतो याच्यामुळे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा महत्वाचा, आता याच्या अभ्यासाचं काय करायचं, जाहिरात जाहिरात तर दोनशे पेक्षा जास्त पदाची फिक्स असणार आहे, पण याच्या अभ्यासाचं काय करता सध्या, M P S C घेणार का Tcs घेणार? सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की M P S C घेईल का बाबा T C S I B P S घेईल. मागच्या वेळेस ibps ने घेतला होता पेपर, हा लक्षात ठेवा, ibps घेईल. तर माझा तरी अंदाज असा आहे, मी सांगतो तुम्हाला की लगेचच्या लगेच ही जाहिरात यायची नाही, कदाचित M P S C कडे सुद्धा ही जाहिरात वर्ग होऊ शकते. कुठे? M P S C कडे घेतली तर T C S I B P S घेईल, ते आपल्याला ऑक्टोबरपर्यंत त्या गोष्टी क्लिअर होतील, लगेच आपण त्याच्यावर डिस्कशन करणं काही पॉईंट नाही. पण जागा शंभर टक्के येणार आहे आणि तुम्हाला अभ्यास करा व्यवस्थित, हे महत्वाचं सांगणं आहे तुम्हाला. याच्यासाठी तुम्ही काय करा, अभ्यासाची तयारी ठेवा. मला तरी मी आत्ता अंदाजानुसार M P S सीच्या बाजूने जाईल, कारण पद महत्वाचं आहे. M P S C किमान महत्वाचे महत्वाचे पद पहिल्यांदा भरायला सुरुवात करेल, मग ते आता कंबाईनमध्ये ग्रुप सी मध्ये जाईल का त्याच्यासाठी वेगळी सरळ सेवेची परीक्षा होईल, ते अजून काहीच पोरांना ठरलं नाही, त्याला अजून वेळ आहे. पण महाभरती होणार आहे आणि त्याच्यामध्ये पुरवठा निरीक्षकची जाहिरात येणार आहे, हे शंभर टक्के खरे, एवढं तर डोक्यामध्ये ठेवा. सध्या तुम्ही अभ्यास म्हणून काय करायचं, आपलं प्ले स्टोअरला Maharashtra Academy चं ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करा. तिथं जर तुम्हाला संशय वाटत असेल M P S सीत जाईल का सरळ सेवेत जाईल, तर बिंदास आपली M P S सीची बॅच आहे सध्या नवीनच सुरू झालेली आहे M P S C combine group B आणि सी साठी. इकडे लक्ष द्या, ही बॅच फक्त जर फक्त पूर्व परीक्षेचे म्हणलं तर याचे शुल्क फक्त एक हजार रुपये आणि पूर्व आणि मुख्य म्हणलं तर दोन हजार रुपये. ही जर बॅच तुम्ही जॉईन केली याच्यामध्ये सगळ्या विषयाची तुमची तयारी होणार आहे. प्लसमध्ये जरी इकडे गेली सरळ सेवेकर राहिली तरी सुद्धा अभ्यासक्रम तोच आहे. उलट एम पी एस सीचं म्हणून तयारी ज्यावेळेस करताल त्यावेळेस इकडे आमच्याकडे T C S I B P S सुद्धा बॅच उपलब्ध आहे. पण पुरवठा निरीक्षक सारखं पद आहे, तिथं तुमचा अभ्यास डिटेलमध्ये पाहिजे, महत्वाचं पद आहे. म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जर बॅच परचेस करायची आपली तर एम पी एस सीचं आपलं जे ॲप आहे महाराष्ट्र अकॅडमीचं, त्या ठिकाणी जाऊन कंबाईन ग्रुप बी सीची बॅच ती तुम्ही शंभर टक्के तुम्ही काय करायचं खरेदी करायची आहे, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. समजा तुम्हाला तरीसुद्धा तुम्ही बॅच केलेली, क्लासेस केले तर आता फक्त रिव्हिजन आणि शॉर्ट नोट्स वगैरे ह्या तुम्हाला गरजेच्या आहेत, तर आपलं महाराष्ट्र अकॅडमीचे ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्या ॲपमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात फ्री कंटेंट आहेत, झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत, व्हिडिओ विश्लेषण आहे, T C S I B P S पॅटर्नने, M P S C पॅटर्नने मोफत व्हिडिओ विश्लेषण दिलेले प्रश्नपत्रिकांचं भरपूर मोफत कंटेंट आहे. ते ॲप तरी तुमच्या मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप आहे, प्ले स्टोअरवर जाऊ शकता तुम्ही, ॲप डाउनलोड करू शकता. कमेंटमध्ये मी त्या ॲपचे लिंक सुद्धा तुम्हाला पिन केलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ॲप सुद्धा ते डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्ही कोणत्याही महाभरतीमध्ये किंवा येणारी मेगा भरती याच्यामध्ये कोणत्याही परीक्षेची जरी तयारी करत असाल तरी तुम्हाला शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आपले बॅचची रिटर्न पॉलिसी, बॅच जर एम पी एस सीची कंबाईनची तुम्हाला आवडली नाही तर रिटर्न फी पॉलिसी आहे आणि त्या ठिकाणी कंबाईनची बॅच केली की तुम्ही कोणतीही परीक्षा द्या त्याच्यासाठी त्याचा फायदाच होणार आहे तुम्हाला. लक्षात ठेवा, अतिशय दर्जेदार पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. क्लास नोट्स उपलब्ध करून दिले जात आहेत. आत्ताच नव्याने बॅच सुरू झालेली आहे, त्याचा नक्की आणि सर्वात स्वस्त सुद्धा आहे, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी नक्की त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. आणखी काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते प्रश्न नक्की कमेंटमध्ये सांगा, ते प्रश्न सॉल्व्ह केले जातील. आणखी कोणत्या पदाबद्दल तुम्हाला की आगामी मेगा भरतीमध्ये येणार आहे त्या पदाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर त्या पदाबद्दल सुद्धा मला सुचवा, मी नक्की तुम्हाला त्याची दर्जेदार पद्धतीने माहिती घेऊन येईल आणि तथ्य, योग्य तथ्य घेऊन तुम्हाला ती माहिती मी सांगण्याचा प्रयत्न करील. फक्त एकच लक्षात ठेवा, अभ्यास करताय तर महाराष्ट्र अकॅडमीचं ॲप तुमच्या मोबाईलमध्ये असणं आवश्यकच आहे. धन्यवाद.